मित्रांनो, मी आलेलो आहे Karjat ला आणि सकाळी मी मॅप बघत असताना मला Karjat ला एक एरिया सापडला जो डेव्हलप होतो आहे आणि Karjat स्टेशनपासून 1.5 किलोमीटर लांब आहे. मला नाव माहीत नाही, तर म्हटलं मी तुम्हाला दाखवतो आज. आज मला वेळ पण होता, सुट्टी पण होती, टेम्परेचर पण कमी होतं, तर आज तुम्हाला तो एरिया मी दाखवणार आहे. प्लीज व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. Karjat स्टेशनकडून सरळ उल्हास नदीकडे रोड जातो, तिथे तुम्हाला छोटा पूल लागेल, त्या पूलवरून पुढे यायचं. हा रोड मार्केटमधून सरळ त्या पुलाकडे जातो. हा शॉर्टकट आहे त्या पुलापर्यंत. 2-3 रस्ते जाते पण हा जवळ पडतो. Karjat चा स्टेशनच्या बाजूचा हा एरिया मला खूप आवडतो. सगळीकडे आतमध्ये पण घरं वगैरे मस्त, मार्केट बाजूला एकदम छान आहे एरिया. जास्त लोक इकडे पिकनिकलाच येतात पावसाळ्यामध्ये. पण आज आपण ज्या एरियामध्ये चाललो आहे त्या एरियाचं मला नाव नाही माहिती, पण मी मॅपमध्ये बघितलं भरपूर डेव्हलप होतं आहे, तर विचार केला तुम्हाला दाखवून देतो तो एरिया. तर आपण तिकडेच चाललो आहे. स्टेशनपासून माझ्या मते 1.5 ते 2 किलोमीटर लांब असेल, पण तिथं बिल्डिंग्स वगैरे भरपूर होतात आहेत. त्या साईडला मार्केट एरिया नाही आहे, पण building वगैरे होतात. या समोरच्या गल्लीमधून त्या पुलाकडे जायचं. तुम्हाला शॉर्टकट दाखवतो आहे. तिकडे काहीतरी ग्राउंड आहे, पण आपल्याला इकडे जायचं आहे या साईडला. इकडून पुढे छोटा पूल लागतो, त्या पुलावरून मग परत मेन रोडला जायचं. इथं भाजीपाल्याची दुकानं, कोंबडीची दुकानं आहेत इथं. हा बघा तो पूल, त्या पुलाच्या जवळ आलेला आपण आणि ह्या पुला छोट्या पुलावरून जायचं आहे आपल्याला. मी तिकडून का नाही गेलो, कारण तिकडं आवाज भरपूर येतो, ट्रॅफिक भरपूर आहे ना. नंतर मग सबस्क्रायबर्स रागवतात, तुमच्या <laughs> व्हिडिओमध्ये आवाज भरपूर येतो, म्हणून म्हटलं ह्या वाटेने जाऊ. इथून जरा सोपं पडतं, कारण शांतता आहे थोडी, आवाज पण क्लिअर येईल. नदीची परिस्थिती खूपच बेकार आहे, खूप ग्रीन ग्रीन पडली, कचरा भरपूर आहे. पावसाळ्यामध्ये सगळी घाण धुवून जाते, पण कचरा भरपूर आहे त्यामध्ये. उल्हास नदीच आहे. आपल्याला इकडं जायचं आता आणि तिकडून मग तिथून असं त्या मेन रोडवर जायचं आहे. तिकडे मेन रोडवर जायचं आहे शेवटी. पुढे जाऊन दाखवतो तुम्हाला.
Karjat खरोखरच कूल प्लेस बनले. आता आपल्याला लेफ्टला जायचं आहे त्या रस्त्यावर, तिथून पुढे जायचं आहे. इकडं पण भाजी मार्केट आहे, जय मल्हार चिकन सेंटर. इकडं पण भाजी मार्केट वगैरे सगळं आहे. रोड वगैरे सगळे चांगले बनले आहे, एकदम कॉन्क्रीटचे रोड आहेत, सगळे चांगले रोड आहेत, खड्डे वगैरे नाहीत, चांगली गोष्ट आहे. तो समोर आहे ना छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे आणि त्या पुतळ्याच्या या साईडला जायचं आहे, राईट साईडला. इकडून पुढे जायचं आहे. पुढे एक पेट्रोल पंप लागेल HPचा, त्याजवळच तो एरिया आहे, तिकडेच जायचं आहे आपल्याला. आता रस्ता क्रॉस करावा लागेल. त्या HP दाखवतं पण इथून HPचा पेट्रोल पंप जास्त लांब नाही आहे स्टेशनपासून, तुम्ही रिक्षाने पण येऊ शकता. फक्त मुरबाड रोड बोला, मुरबाड रोड HPचा पेट्रोल पंप. आता इकडे जाऊ, तिथं काहीतरी मंगल कार्य पण आहे, यशोदा मंगल कार्यालय काहीतरी नाव, मी मॅपवर बघितलं होतं. पुतळा खरोखरच सुंदर बनवला आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा खूप भव्य आणि सुंदर आहे. याला Dahivali बोलतात, Dahivali बस स्थानक. इथं बस जाते वाटतं पुढे, पुढे जाऊन बघायला लागेल. ते काहीतरी आहे, Karjat कृषी उत्पन्न बाजार समिती, जिल्हा raigad. हे बघा यशदा मंगल कार्यालय, ह्याच्या पुढंच आहे ते. पुढे HPचा पेट्रोल पंप आहे एवढा माहिती आहे, आणि त्यापुढे तो एरिया लागतो. हे ते कार्यालय, हे बघा, हे हा लँडमार्क तुम्हाला सांगितला, मुरबाड रोडवर आहे, Karjat मुरबाड रोड आहे हा. पुढे पुढे तुम्हाला एक छोटासा पूल पण लागेल.
हा असतो HPचा पेट्रोल पंप आणि इकडून पुढे राईटला एक रोड जातो, तोच रोड बोलत होतो मी. आणि तिकडे Development भरपूर होते. माझ्या मते तो एरियासुद्धा दहिवलीमध्येच येतो, तिथे विचारीन आणि सांगेन. पण आता ह्या पुलाच्या पुढं राईटला जातो रस्ता, ती रिक्षा गेली बघा तिकडे, त्या साईडला आपल्याला जायचं आहे. हे बघा हा एरिया तो जो मी तुम्हाला बोलत होतो. इकडे बिल्डिंग्ज वगैरे झालेल्या आहेत आणि Development पण झालेली आहे. रस्ता बघा किती चांगला बनवलेला आहे. इथं बोर्डवर लिहिलेलं आहे 21.99, 1 BHK का 2 BHK नक्की माहीत नाही, पण 21.99. या बिल्डिंग्स ह्या जरा जुन्या दिसतात, पण पुढे पण building झालेल्या आहेत. काही प्रमाणात खानावळ, दुकानं, मेडिकल स्टोअर वगैरे झालेले आहे. एक सुपर मार्केट इथं श्रीजी औरा बिल्डिंगच्या इथं आपण आलेलो आहे. ते बघा श्रीजी औरा. मित्रांनो, ह्या एरियाचं नाव ललानी रोड आहे आणि दहिवलीच्या पुढे आहे. माझ्यासमोर Dahivali, मी तुम्हाला दाखवतो. हे बघा समोर बघितलं ते Dahivali, ते मंदिर आहे ना, ते दहिवलीच्या हद्दीत येतं. आणि हा रोड आहे ना, हा ललानी रोड. तर हा एरिया नवीन डेव्हलप झालेला आहे, त्यामुळे त्यांनी ललानी रोड नाव दिलेलं आहे असं सांगितलं इथल्या स्थायिक एका व्यक्तीने. तर लक्षात ठेवा ललानी रोड. पण तुम्ही दहिवलीच्या थोडं पुढे या त्या पेट्रोल पंपाच्या, मग तुम्हाला लवकर सापडेल. तर आता पुढे जाऊन बघू आपण किती Development वगैरे झालेली आहे इथं. दुकानं वगैरे आहेत, भरपूर डेव्हलप झालेले आहे. तसं हे ऑलरेडी रेसिडेन्स वगैरे झालेले आहेत. आणि इकडे पुढे बघा भरपूर बिल्डिंग्ज वगैरे झालेल्या आहेत. रोड एकदम मस्त आहे. हा डांबरी रस्ता, ती बघा building. इकडे पण एक building होते नवीन, Cunstruction चालू आहे तिथं. आणि इकडे दुकान आहेत, चायनीज हाऊस वगैरे सगळे, कटिंग सलून वगैरे सगळे. छान वाटतंय, मस्त वाटतंय या एरियाला. पुढे जास्त डिमांड येईल या एरियाला. इथे बोर्डवर लिहिलेलं आहे राजमाता जिजाऊ नगर Dahivali. दहिवलीच बोलतात मला वाटतं, पण ललानी रोड पण बोलतात असं सांगितलं. आणि ज्या व्यक्तीने सांगितले ते इथली स्थायिक व्यक्ती, त्यामुळे तेच बरोबर असेल.
ती बघा, ती building किती मस्त झालेली आहे, उंच building झालेली आहे आणि चांगलं Cunstruction दिसतंय. इथे फुटपाथचं काम चालू आहे अजून, फुटपाथ वगैरे बनवतात आहे. खानावळ पण आहे, खानावळची खूप आवड आहे मला, तेव्हा ते कामगार फुटपाथ वगैरे बनवतात आहे. ॲक्सेंट फॉर्च्यून प्रोजेक्टचं नाव आहे त्या. तिथं भाव तरी पण त्या मानाने खूप कमी कमी चाललं आहे. इथं लिहिलेला आहे भाव 23 lakhs 1 into BHK onwards, 23 लॅक्सच्या पुढे. तर भाव त्या मानाने खूप कमी चाललेला आहे. इथे किराणा स्टोअर आहे, building जुनी building वाटतं. हे बघा, इनिमॉन्ट क्रिएटिंग your dream world, मस्त building झालेली आहे. अजून एक गोष्ट मी नोटीस केली, इकडं चांगल्या फोर व्हीलर एकदम चांगल्या चांगल्या येतात, म्हणजे मिडल क्लास अपर मिडल क्लासची लोकं असतील इथं राहायला आलेली. गाळे वगैरे पण सगळे आहे ते इथे गाळे, नवीन नवीन गाळे पण बनलेले आहेत. गाळ्यांची किंमत तुम्हाला मग पाहिजे असेल तर मग तुम्हाला फोनच करावा लागेल त्यांना. पहिले स्वतः या, बघा तुम्हाला कसं वाटतं आणि नंतर ठरवा. मला कमेंटमध्ये खूप विचारत असतात की ह्याची प्राईस किती, त्याची प्राईस किती. त्याची प्राईस दिलेली नसते, फक्त 1 BHK 2 BHK त्याची प्राईस दिलेली आहे, ते पण 23 लाखाच्या पुढे सांगितलं. आता ते किती माहीत नाही, 23 लाखाच्या पुढे, एवढं लक्षात ठेवा. समोर बघा तिथे किल्ला आहे, तिथे भरपूर तुम्ही व्हिडिओज वगैरे बघितले असाल. खंडाळावरून पण जाता येतं आणि इकडून जाऊ शकतो, पण इकडून कठीण आहे. इकडून जायचं असेल ना तर भरपूर कठीण आहे, त्यामुळं लोक जास्त करून तिकडून खंडाळावरून जातात. हे बघा या साईडला किती Development झाले आहे बघा, ह्या बिल्डिंग्स वगैरे, त्या माउंटच्या बाजूने पण बिल्डिंग्स आहेत तिकडे. आणि इकडून आपल्याला जायला लागेल असं लेफ्टला, तर आपल्याला कळेल. इकडं थोडं स्थायिक लोकांची घरं दिसतात जुन्या. आता पुढे जाऊन बघू किती डेव्हलप झालेलं आहे बघा. आणि तिकडे मंदिर पण काहीतरी आहे वाटतं. छान आहे, मस्त एरिया आहे, खरोखर मस्त एरिया आहे.
इथं प्ले ग्रुप, नर्सरी वगैरे, junior KG, senior KG, day care वगैरे आहे इथं. इकडं गाव वाटतं, तेव्हा समोरच येते नर्सरी तिथं समोर बघितली. आणि आपल्याला इकडं जायचं आहे. आणि इकडे काय, इप्सार ग्रुप ऑफ कॉलेज Karjat. इकडं कॉलेज स्कूल, पब्लिक स्कूल आहे. अरे वा, छान. हे बघा, ही ती स्कूल आहे, इप्सार ग्रुप ऑफ कॉलेज Karjat. आणि समोर आतमध्ये इन्स्टिट्यूट आहे, स्कूल कॉलेज दिलेले आहे इप्सार. काय इथे DMLT, physiotherapy, nursing, dental, blood bank, health sanitary inspector, Montessori nursery, primary, yoga science, early child care, computer teacher, एवढं काय आहे तिथं. BMS, BBI, BSc IT. इथं किती मस्त सावली पडली बघा ना या घरांच्या इथं. आता थोडा वेळ इथं थांबतो, उन्हात कंटाळा येतो चालायला. आज तरी एवढी गरमी नाही आहे. बरीच मोठी आहे स्कूल. त्या तिथून हे सगळी इप्सार पब्लिक स्कूल आहे, त्या तिथपर्यंत त्या झाडापर्यंत हे पूर्ण आतमध्ये इप्सार स्कूल आहे. अपेक्षा नव्हती पण आहे इथं स्कूल वगैरे आहे. इथपर्यंत रिक्षा येतात आहे, त्यामुळं तुम्हाला टेन्शन नाही. 20-25 रुपयामध्ये तुम्ही येऊ शकता. मी रिक्षाने आलेलो नाही तरी सांगतो आहे, 20-25 रुपयामध्ये तुम्ही येऊ शकता इथे. आणि त्या साईडला बघ गाव आहे, सगळं गाव टाईपच वाटतं आहे. हा गावच आहे पूर्ण. त्या डोंगराच्या पायथ्याशी आलो आपण. त्यासमोर किती सुंदर डोंगर आहे. पावसाळ्यात इतका सुंदर दिसतो ना. आणि मध्ये मैदान आहे, खेळायला मस्त आहे, क्रिकेट वगैरे. हा किती मस्त आहे. आणि गावच आहे, गावामध्येच आलो आपण एका. पुढे बिल्डिंग्स आहेत, किती लांब लांब building बनल्या ना. तिथे डोंगराच्या पायथ्याशी पण बिल्डिंग्स बनलेल्या, किती लांब आहे ते, बापरे, एवढ्या लांब पण लोकं राहायला जातात. हे बघा इथे मंदिर आहे, श्री कोठारी माता मंदिर, निगडे Dahivali. ह्या मंदिराच्या बोर्डवर लिहिलेलं आहे निगडे Dahivali. आणि आपल्याला इकडे जायचं आहे. इथं राधाई डेअरी फार्मच्या लेफ्टला आपल्याला जायचं आहे. पुढं सरळ पण जाऊ शकता, मग सरळ काही नाही आहे, लेफ्टला जाऊया आपण. ते बघा पूर्ण त्या टेकडीवर सुद्धा building बनलेलं आहे. इकडं पण थोड्याफार बिल्डिंग्स बनलेल्या आहेत, पण इकडे मॅपवर बघितलं मी तर पुढे जाण्याची गरज नाही, आपल्याला दुसऱ्या साईडला जायचं आहे. इकडं पण काही जुन्या सोसायटीज आहेत. आता आपल्याला ते नाही का तिथे एक छोटंसं मंदिर आहे, तिथून राईटला जायचं आहे. तिकडं पुढं building झालेलं आहे. आपण किती लांब आलेले आहे, 1.5 किलोमीटर लांब आलेले तरी भरपूर लांब आल्यासारखं वाटतं ते डोंगर असल्यामुळे.
आणि वातावरण चांगलं आहे, शांत आहे. फक्त हे रिक्षा बिक्षाचाच आवाज येतो, फक्त रिक्षा वगैरे आली तर, गाडी बिडी आली तर आवाज येतो. आणि ऑब्वियसली Cunstruction साईट आहे म्हणून ते मशीनचा वगैरे आवाज येतो, बाकी काय नाही. शांत एरिया आहे. हा तिकडे जायचं, हा चढ लागेल, तिकडे जायचं आपल्याला. हा पूर्ण कमर्शियल एरिया दिसतोय, गाळे वगैरे बनलेले आहे. पुढं रेसिडेन्स, इकडे कमर्शियल building आहे वाटतं ती. ही जे कमान आहे इथून आत जायचं आहे आणि इकडून राईटला एक रोड जातो, तिकडं जायचं आहे. आणि तिकडून पुढून मग लेफ्ट घ्यायचा. तिकडं पुढं पण बिल्डिंग्स वगैरे झालेले आहे. बघितलं इथं मस्तपैकी बेंच वगैरे बनवलेले आहेत. आणि इकडे जायचं ह्या साईडला आपल्याला. हे दिसतं का हे सोसायटीच्या आतमध्ये, तिकडून मग परत लेफ्टला या समोर. इकडं पण सोसायटीज वगैरे झालेल्या आहेत, थोड्या जुन्या वाटतात आहेत, 1-2 वर्षापूर्वीच्या दिसतात आहे, नक्की मला माहीत नाही, पण चांगल्या सोसायटीज झालेल्या आहेत. building छोट्या आहेत पण चांगल्या आहेत. ऑलिव्ह बी, ऑलिव्ह फुलांची नावं दिलेली आहेत. पुढे जाऊन बघू आता कसं आहे, अजून किती डेव्हलप झालेलं आहे. किती चढ आहे बघा ना, त्या चढावरती पण बिल्डिंग्स बनत होत्या. ही पण building बनते वाटतं. तेवढ्या उंचावर पण लोकं घर घेतात. थोडा टेकडी टाईपच आहे हा एरिया, ही पण टेकडी टाईपच आहे. मग इथं पण building आहे तेव्हा त्या साईडला, आणि इकडे पण ही पण टेकडी इथे. आता थोडं मोकळं मोकळं वाटायला लागलं. मित्रांनो, तुम्हाला इथे घर घ्यायचं असेल ना, तुम्ही स्वतःहून एक्सप्लोअर करा इथे. जेव्हा तुम्ही स्वतःहून एक्सप्लोअर करता ना त्यावेळेस तुम्हाला खरं काय कळतं. व्हिडिओमध्ये बघणं आणि स्वतःहून एक्सप्लोअर करणं वेगळी गोष्ट असते. मला प्रत्येक माहितीविषयीचे व्हिडिओ बनायला आवडतात. सध्या मी हे डेव्हलपमेंटची सिरीज चालू केले, ज्याच्यामध्ये सगळी Development वगैरे दाखवतो, म्हणजे होणार आहे, कुठे डेव्हलप झाली, कुठला एरिया डेव्हलप झाला होणार आहे. तर लोकांना बघायला आवडतात, लोकांना माहिती पाहिजे असतं ना, म्हणून मी बनवतो. हे बघा वरतून नजारा, आपण जिथे गेलो होतो ना आतमध्ये, तिकडचं गेट होतं, हे इकडचं गेट. वरतून नजारा किती मस्त दिसतो. आता मी तुम्हाला थोडं, हा इकडे एक building बनली, पूर्ण डेव्हलप झालेलं बा तिकडं त्या साईडला. बिल्डिंग्स बघितल्या का तेव्हा?
थोडा टेकडी एरिया, पण एरिया चांगला आहे. मॅपमध्ये एक प्रॉब्लेम आहे, मॅपमध्ये जेव्हा बघता ना तर तुम्हाला कळत नाही केवढी टेकडी केवढी ढलान आहे, तर ते मॅपमध्ये कळत नाही, ते इथं आल्यावरच कळतं किती टेकडी वगैरे. म्हणून सांगतो स्वतः एक्सप्लोअर करा, म्हणजे तुम्हाला सत्य परिस्थिती कळेल. मी म्हणून म्युझिक वगैरे ॲड करत नाही, तुम्हाला रिअल साऊंड्स वगैरे ऐकायला येतात, रिअल वाईब मिळते एक प्रकारची, म्हणून मी इथे लाऊड म्युझिक वगैरे टाकत नाही. आणि तुम्हाला इथे येऊन कळेल की किती शांतता आहे वगैरे, किती दुकान आहे वगैरे, म्हणजे सगळं तुम्हाला रिअल वाटेल एकदम. ते सिनेमॅटिक व्हिडिओ माहितीविषयी काही लोकं माहिती पण देतात, त्यामध्ये असं म्युझिक टाकून ठेवतात ना, रॉक म्युझिक काय पण, ते एकदम बेकार वाटतं, म्हणून मी टाकत नाही, एकदम बेकार वाटतं, मग ते इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ नाही वाटत, म्हणून तसं करत नाही मी. इकडे काम चालू आहे पूर्ण ते डोंगर खोदण्याचं, पण इथं बऱ्याच building झाल्या, बऱ्याच सोसायटी झालेल्या आहेत. आणि पुढे एक थोडं गाव टाईप आहे. स्टार्टिंगला डेव्हलपिंग एरिया असाच दिसतो का, सगळे डेव्हलपिंग एरिया असे दिसतात, नंतर मग डेव्हलप झाल्यानंतर खूप चांगले दिसतात. सध्या आता तुम्हाला वाटेल इथे झाडी आहे वगैरे, रस्ता इथे डांबरी आहे, पण नंतर मग खूप चांगलं होईल. बघा, इथं पण building झालेली आहे नवीनच आहे. पुढं ह्याच्या रस्ता आहे मेन Karjat मुरबाड, तिकडे जाऊन बघू आता. हा छोटा एरिया आहे आणि कदाचित व्हिडिओ पण छोटा बनेल, पण एकदम चांगला एरिया आहे. मला वाटलं की मॅपवर बघितलं तुम्हाला दाखवा म्हणून दाखवला. हे इथं किराणा जनरल स्टोअर आहे खाली, आणि हा रोड आपण जिकडे गेलो तिकडे जातो परत, इकडचा जिकडून आलो तिकडे शॉर्टकट येतो, पण मुद्दा म्हणून इकडे आलो. इथं कोणीतरी मगाशी वनवा पेटवून ठेवला होता दुपारी, आज गरमी नाही ना, ते केवढं गरम झालं असतं, बापरे भरपूरच गरम झालं असतं. हे बा रिक्षा आली, रिक्षा वगैरे येतात त्यामुळे प्रॉब्लेम नाही. आणि इथं एक गावा टाईप घर आहे तिथं, इथलं स्थायिक वाटतं. आणि पुढे Karjat मुरबाड रोड आहे, इथूनच रिक्षा पकडायला लागेल, जिथून आपण आत घुसलो होतो तिथूनच, कारण की मग इकडून जर रिक्षा पकडायला गेलो तर ती खाली येतच नाही. तर मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आता भरपूर फिरलो मी, मला तुम्हाला हा एरिया दाखवायचाच होता, कारण कर्जतचा मी एरिया दाखवला नव्हता. कर्जतला आलो होतो, भरपूर व्हिडिओ बनवले होते, पण तुम्हाला डेव्हलपिंग एरिया नव्हता दाखवला, म्हणून मी तुम्हाला हा एरिया दाखवला. कारण भरपूर लोक कर्जतला पण विचारतात कर्जतला का सोडायचं, म्हणून मी कर्जतला आलो. तर I hope तुम्हाला भरपूर माहिती ह्या व्हिडिओमधून मिळाली असेल. तर प्लीज कमेंट करा तुम्हाला आवडला की नाही. Like, share, subscribe, bell icon दाबायला पण विसरू नका. आणि प्लीज माझे जुने व्हिडिओ बघा, तुम्ही बघाल तर मला थोडाफार काहीतरी त्यातून फायदा होईल. तुम्हाला फ्री आहे ना, तुम्ही फक्त बघा, शेअर करा. मी तुमच्यासाठी असेच चांगले व्हिडिओ बनवत राहीन. जोपर्यंत माझा पुढचा व्हिडिओ होत नाही तोपर्यंत टाटा बाय बाय.
Thanks for watching.